त्वचा विकार, सौंदर्यावरचे उपचार, केसांचे विकार आदींच्या उपचाराविषयी श्री विश्व संजीवनी आयुर्वेद अँड ॲडव्हान्स लेझर सेंटरच्या संचालिका डॉक्टर संजीवनी बी कराळे यांनी सांगितलेली माहिती पाहूया.
नमस्कार, मी doctor Sanjeevani Karale, owner of Shri Vishwa Sanjeevani for Ayurveda, Panchakarma, skin, hair and laser treatments. मी आयुर्वेदाची डिग्री गव्हर्मेंट आयुर्वेद कॉलेजमधनं घेतल्यानंतर मी post graduation in dermatology and trichology हेही आयुर्वेदातच केले. त्यानंतर काही दिवसातच मी फेलोशिप इन मेडिकल कॉस्मॅटॉलॉजी ही डिग्री जर्मनी येथे घेतली. यानंतर श्री विश्वसंजीवनी येथे आयुर्वेद, panchakarma, hair skin related treatments आणि कॉस्मॅटिक लेझर ट्रीटमेंट्स मी देते. यामध्ये आता सर्वात प्रथम आयुर्वेदाचं. त्या आयुर्वेदात आपण सर्व मानांकित कंपन्याची औषधं वापरून किंवा मी स्वतः प्रिपरेशन केलेले किंवा कंबाईन केलेले असे औषधं वापरून आपण पेशंटला बेस्ट रिझल्ट देतो. आता पंचकर्माचा विचार कराल तर पंचकर्मामध्ये आपल्याकडं बेस्ट केरलियन ट्रीटमेंट सेंटर आहे. त्यामध्ये केरलियन आयुर्वेद हे सर्वात बेस्ट मानले जाते. केरळात जी औषधं तयार होतात ही पंचकर्मासाठी अगदी बेस्ट आहेत. म्हणूनच आपण केरळची स्पेशली केरलियन सेटअप आपल्याकडे केलेला आहे. त्यामध्ये पिचझेल, स्नेहन, स्वेदन, नंतर शिरोधारा, सर्वांगधारा, एकांगधारा या सर्व ट्रीटमेंट्स केल्या जातात. तर हा सगळ्या ट्रीटमेंट्सला लागणारी सर्व भांडी ही आपल्याकडे ब्रासची वापरली जातात. ह्या सगळ्या शास्त्रीय ट्रॅडिशनल आयुर्वेदाबरोबर आपण मॉडर्नचाही विचार करतो की निर्जंतुकरणाचाही विचार केला जातो. त्यामध्ये पेशंटला लागणारे टॉवेल्स, नॅपकिन्स किंवा मात्रा बस्तीसाठी किंवा इतर बस्तीसाठी लागणारी उपकरणे ही सगळी सिंगल यूज वापरली जातात. त्यानंतर तुम्ही जे काही पंचकर्म करताना टेबल वापरला जातो तो आपण मेडिसिनल वूडमध्ये तयार केलेला आहे. त्याला आपण लॅमिनेशन करून घेतल्यामुळं कुठलाही फंगस ग्रो होणं किंवा तेल पाणी एकत्र आल्यामुळं काहीतरी चिकट पदार्थ तयार होऊन त्याने पेशंटला त्रास होणं हाही प्रकार आपल्याकडे घडत नाही. प्रत्येक पेशंटनंतर पंचकर्म रूम निर्जंतुक केली जाते. तसेच स्टीम देण्यासाठी आपल्याकडे कुठलाही प्रेशर कुकर वापरत नाही. बऱ्याच सेंटरला प्रेशर कुकरचाच वापर केला जातो. आपल्याकडे स्टीम जनरेट होण्यासाठी स्पेशली ॲडव्हान्स स्टीम जनरेटर आहेत.
त्यानंतर जे काही स्टीम बॉक्स आहे, ज्यामध्ये पेशंटला स्वेदन दिलं जातं, तेही मेडिसिनल वूडमध्ये तयार केलेलं आहे. त्यामुळे पेशंटला कुठलाही घाणेरडा वास, दुर्गंधी पंचकर्म रूममध्ये येत नाही. तर हे झालं आता पंचकर्म. तर पंचकर्माच्या उपकर्मामध्ये आपण काय काय करतो? उपकर्मामध्ये जर स्पॉन्डिलायटिस असेल किंवा ल तुमची पाठ दुखत असेल किंवा गुडघा दुखत असेल किंवा एकांग दुखत असेल किंवा फक्त तुमचा खांदा दुखत असेल, ह्या सगळ्यासाठी आपण एकांग बस्ती किंवा लोकल बस्ती असतात, त्यासाठी स्पेसिफिक बस्ती यंत्र असतात, त्यांचा वापर करून तेही अगदी निर्जंतुक पद्धतीने आपल्याकडे केले जातात. त्यानंतर आपण हृदय बस्ती करतो, ज्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह कार्डियक केअर घेतली जाते. म्हणजे तुम्हाला उद्या कुठलाही हृदयाचा त्रास होऊ नये म्हणून आपण हे प्रिव्हेंटिव्ह कार्डियक केअर घेतो. त्यानंतर आपल्याकडे डायबेटिक रिव्हर्सलसाठीही पंचकर्म केले जातात, ज्यामध्ये अनेक पेशंटनी याचे बेनिफिट्स घेतले आहेत. आता कॉस्मॅटिक ट्रीटमेंट ह्या सर्व आपण पंचकर्मासोबत इंटिग्रेट करतो. त्यामध्ये आपण मॅक्झिमम ट्रीटमेंट्स ह्या सर्व मॉडर्नच्या लेझर ट्रीटमेंट्स ह्या इंटिग्रेटेड जेव्हा होतात ट्रॅडिशनल आयुर्वेदात, तेव्हा ते आपल्याला बेस्ट रिझल्ट देतात आणि कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. हे सगळ्यात वैशिष्ट्य आमच्या सेंटरचं आहे. तर आता हे सेंटर आमचं आहे कुठे? हे सेंटर आहे अहमदनगरमध्ये एकविरा चौक, पाईपलाईन रोड, आराध्य ॲव्हेन्यूमध्ये सेकंड फ्लोअरला. श्री विश्वसंजीवनी for skin, hair, laser treatments, Ayurveda and panchakarma. आणि तुम्ही ह्या सेंटरला सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ कधीही बाय अपॉइंटमेंट व्हिजिट करू शकता. अपॉइंटमेंटसाठीचा फोन नंबर आहे nine nine seven zero zero seven zero three four zero.